पुसेगाव हिंदकेसरी मैदान असेल, माळशिरसचे मैदान असेल, त्यानंतर आता कासेगावचे सुद्धा असेल, अशी एक अनेक मातबर बैले त्या हिंदकेसरी मैदानासाठी जातात. पण दोन मैदानाचा गुलाल घेण्यासाठी तमाम बैलगाडा मालकांची चालकाची असेल थोडी लगबग चाललेली असते. आपण बघतोय बैलगाडा शर्यतीमध्ये नक्की चांगली चांगली रथी महारथी यायला लागले मित्रांनो, ती पण याच कोरेगावच्या हिंदकेसरी मैदान गाजवण्यासाठी. चांगली चांगली मातबर बैले यावेळी सुद्धा येणार आहेत. आपल्याला मैदानात दिसणार ते म्हणजे मथुर एक हजार एक, सर्जा, अर्जुन असेल, लखन, त्यानंतर घरणिकीचा राजा असेल, बकासूर, चिक्या, पाखऱ्या, झाकीर पठाण यांचा सम्राट आणि राजा, हरण्या, भुंगा, विठ्ठल नानाचा तेजा, कॉकटेल, पिस्टन बावीस अकरा, सुंदर, वादळ, रोमन असेल, अशी चांगली चांगली मातबर बैले आपल्याला कोरेगाव हिंदकेसरी मैदानात दिसतील. माझ्या माहितीनुसार प्रमुख पैरे हे आहेत. पहिला पैरा म्हणजे राजा आणि सम्राट ही एक नामांकित जोडी आहे. ती पुन्हा एकदा आपल्याला कोरेगाव मैदानामध्ये पळताना दिसेल. ही जोडी जिथे जिथे पळाली आहे तिथे फायनलला प्राप्त झाली आहे. दुसरा पैरा म्हणजे कळंबीचा शंभू आणि चिमण्या हा घरचा जोड पळेल असं मला वाटते. आत्ताच झालेली हिंद केसरी कासेगाव मैदानाची एक नंबरचा मानकरी ठरलेली ही जोडी पुन्हा एकदा कोरेगाव मैदान गाजवायला सज्ज होईल असं मला वाटतं. आणखी एक नामांकित जोडी म्हणजे भुंगा आणि मेहरबान. ह्या एक गाडीला जबरदस्त स्पीड लागलं होतं. मुंबईच्या मैदानात गा गाडी एक नंबरची मानकरी झाली होती. हीच जोडी कोरेगाव मैदानामध्ये पळताना दिसेल. लखनचा पैरा हा माझ्या मताने चिक्या किंवा हरण्या असू शकतो. दोन्ही गाड्या भरपूर वेगाने धावतात. अर्जुन आणि पाखऱ्या हा पैरा सुद्धा नाकारता येत नाही. पाखऱ्या एक तर अर्जुन किंवा हरण्यासोबत पण पळताना दिसू शकतो. आता राहिला म्हणजे फलटणचा सर्जा. सर्जा माझ्या मताने सासवडकरांचा बादल किंवा पिस्टन बावीस अकरा अशी दोन संभाव्य पैऱ्यांमध्ये पळताना दिसेल. सर्व जणांचं मत आहे. राहिलेले म्हणजे तो विठ्ठल नानांचा तेजा. तेजा आपल्याला एकतर बुलढाणा बब्यासोबत पळताना दिसेल, नाहीतर आत्ताच झालेल्या मैदानामध्ये तेजा आणि दिवाना ही सुद्धा गाडी पळताना दिसू शकते. मित्रांनो, कासेगाव मैदानामध्ये स्वराज्य आणि लारा ही पण जोडी खूप मस्त पळाली होती. हा जोड आपल्याला पळताना दिसेल असं मला वाटतं. खरसुंडीचा बब्या आणि हरण्या ही पण जोड असू शकते मित्रांनो, कारण कासेगाव मैदानामध्ये तुफान स्पीड लागतं, त्यामुळे तो सुद्धा पैरा नाकारता येत नाही. मित्रांनो, वाघवाडीचा रोमन हा एकतर सासवडचा बादल नाहीतर दुसरा म्हणजे हिंदकेसरी जोड रोमन आणि सरदार पुन्हा एकदा आपल्याला कोरेगाव मैदानामध्ये दिसू शकते. बिंजोडचा बादशाह मथुर सुद्धा येत आहे आपल्या कोरेगाव मैदानामध्ये आणि आपल्या लाडक्या मथुरचा संभाव्य पैरा कॉकटेल सोबत पळेल असं मला वाटतं. नाहीतर दुसरा संभाव्य पहिला सपनेकरांची टिटवी, कारण झालेल्या बिंजोडला भरपूर स्पीड लागलं त्या गाडीला, त्यामुळे ही पण जोड आपल्याला पळताना दिसेल. राहिला तो आपला दशम हिंदकेसरी बकासूर, त्याने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलं असा मोहिल शेठ धुमाळ सुसगाव याचा बकासूर. मित्रांनो, बकासूरचा पैरा सर्वांना आतुरता लागली आहे. झालेल्या पुसेगाव मैदानात जो जोड पळाला होता तो जोड या मैदानामध्ये पळेल. हा पैरा शंभर टक्के फिक्स आहे. म्हणजे मित्रांनो, आपल्याला वेगाचा दर्जा गोडचा सर्जा सोबत पळताना दिसेल. या जोडीची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू असून ही जोडी पुन्हा एकदा मैदान गाजवायला सज्ज सज्ज झाली आहे. बकासूर आणि सर्जा. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.